आणि ही बैठक आयोजित करण्यामागे अजित पवार यांना कुठेतरी अडचणी वाढण्यासाठी कामात ही बैठक होती मनोज जरांगी पाटील यांनी कालच्या तुमच्या एके फोर्टी सेव्हन या विधानानंतरही समाचार घेतलाय तुमच्या विधानाचा तर जरांगी यांच्या भूमिकेवर तुमचं काय म्हणणं काय आहे जरांगी यांची एकूणच जे समर्थन मिळालं मराठ्यांचं त्याला असं वाटतंय की मी देव झालो त्याच्या डोक्यात एवढी हवा गेलेली आहे त्याला वाटतय की आता आकाशाला माझी माझ्या एवढा नेता कोणीच नाही सर्व मीच आहे म्हणजे देवही मीच आहे दानवे मीच आहे रावणही मीच आहे ना राक्षसही मीच आहे असं सगळं वाटायला लागलं या भावनेतून ते बोलत आहेत ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करायला लागलंय संपवून टाका परवा करू नका म्हणजे मारून टाकायला लागला काय लग मराठा मरा, मरा लोक तरुणांना हे असं हुशकावणी देऊन त्यांना चिथावणी देऊन काय ओबीसी लोकांना मारून टाका असा आदेश द्यायचा आहे त्यांना ज्या पद्धतीचं वक्तव्य ते करतायत काँग्रेस मराठ्यांना उभी केली अरे सगळे मराठ्यांनी उभी केली काँग्रेस सगळ्याच समाजांनी उभी केली <coughs> मराठा समाजही होता ओबीसी होता आदिवासी होता दलित होता अल्पसंख्याक होता सगळ्यांचं समर्थन लागलं ला त्याला पुढे विरोध आहे आणि काँग्रेसनी सर्वाधिक मुख्यमंत्री पण काँग्रेसने दिले ना हेही पुढे लपून राहिलेलं आहे त्यामुळे हा काही बडबड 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 जी चालली आहे म्हणजे अंगात आल्यासारखी आणि ज्या पद्धतीचं माझी कुठल्याही भुजबळांच्या बरोबर गुप्त बैठक झालेली नाही कधीच झालेली नाही हे काहीतरी हवेवर बोलणं आणि लोकांचा लोकां लो, लोकांना बनवणं दिशाभूल करणं असा प्रकार तो आहे त्यामुळे यामध्ये एक तथ्य नाही मी आणि भुजबळ एकत्र बसलो भुजबळ साहेब आणि आमचं गुप्त केवळ गुप्त बैठक झाली आमच्या समाजावर अन्याय होता आम्ही बोलायचो नाही आज तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा हा प्रवर्ग आहे त्यांची एक जात आहे मराठा आज तीनशे चौऱ्याहत्तर जाती आहे आणि मराठा नेते सांगतात ते चुकीच्या दिशेने चाललेला आहे जर जरांगीना आरक्षण आणि गरीब कोराचंच भलं पडला आहे तो तुम्ही नोकरी विषयक आरक्षण मागा शिक्षणामध्ये आरक्षण मागा पण तुम्हाला ओबीसी तोडचं आरक्षण कशा झाली पाहिजेत ईडब्ल्यूएस मधून तुम्हाला साडेआठ टक्के फायदा होतोय ओपन मधून तुम्ही फायदा घेताय आणि मग तुम्हाला आमचा राजकीय आरक्षण सगळं घेऊन घ्यायचं आम्हाला काही गुलाम बनवायचं आहे काय यांच्या ताडाखालच्या मांजर जगू काय काय यांना आम्हाला सर्व ओबीसी यांच्या बैलगाडीच्या खालच्या म्हणून आम्हाला टाकायचं आहे काय करायचं याला आणि काहीतरी बळबळ करतो जरांगे याची बैठक झाली त्याची बैठक झाली काँग्रेसला उभं केलं जरांगेमुळे काँग्रेस उभी झाली काय ज्या ज्या नेत्यांनी योगदान दिला त्यामध्ये अनेक समाजाचे लोक आहेत मराठा समाजाचे आहेत ओबीसीचे आहेत ते सगळं आहे आणि हनी ज्या पद्धतीनं वागतो आहे जे काही समर्थन मिळालं आणि काय काय झालं तर मी काय आमच्या भाषी सगळी हिस्ट्री आहे आम्ही काही मराठा समाजाच्या विरोधात नाही हा जो उभं करायला पाहतोय ओबीसी लोकांना की सर्व ओबीसी लोक मराठा समाजाच्या विरुद्ध आहेत अशा प्रकारचं काही ते दाखवतोय हे हे ढोंग आहे कोणीही मराठा समाजाच्या विरुद्ध नाही मराठा समाजाच्या गरीब तरुणांना त्यांना हक्क मिळाला पाहिजे त्यांना रोजगार मिळाला पाहिजे त्यांना शिक्षण मिळालं पाहिजे त्यासाठी वेगळे मार्ग आहे वेगळी व्यवस्था आहे पण हो ते न करता इथूनच द्या आणि चौऱ्याण्णव सांगतात चॅलेंज ऑलरेडी झालेलं आहे चौऱ्याण्णव आला एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये जो निर्णय झाला काही जातींची विभागणी करून त्यांना ते आरक्षण दिलं गेलं त्याला चॅलेंज झालं ऑलरेडी झालेला आहे यांचा त्रास आपण वाचवलाय त्याला चॅलेंज करू याला चॅलेंज करू याला संपवून टाकू त्याला मुळासकट सकट संपवा परवा करू नका चिंता करू नका परिणामाची चिंता करू नका आणि ह्याला काय सांगायचं आहे का मराठा तरुणांच्या हातात बाम द्यायचे आणि जा, जा ओबीसी नेत्यावर फेका त्यांना मारून टाका संपवून टाका असं म्हणायचं आहे काय ही कुठली चितावणी आली आणि म्हणजे कोण कारवाई करणार अरे बरे बरे गेले या देशामध्ये काय तुझा काय अभ्यास आणि कुठला काय आहे याला सपवा त्याला सपव म्हणणं हे जे चाललं आहे हे अत्यंत चुकीचं चाललं आहे सरकार म्हणून देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीचं ते चिथावणीखोर बोलताय त्याला आवरण्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांची आहे चिथावणी मंत्र्यांची आहे हे लक्षात घेतलं पाहिजे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे कारवाई व्हायला पाहिजे का कारण तरुणांना ओबीसी नेत्यांच्या अर्थ निघतो नाही आम्ही सरळ सांगतोय सरकारला आणि मुख्यमंत्र्यांना आम्हाला जर कुठलाही धक्का लागला तर याची जबरद जबाबदारी जनांगेची राहील आणि सरकारची पण राहील त्यासाठी या उसकवणारे चिथावणीखोर जे काय भाषण करतायत ते त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे हे आमची मागणी आहे सावध रहा फडणवीस अजितदादा आणि एकनाथ शिंदे सावध राहावं अजितदादाला भुजबळ संपवून टाकेल असंही म्हटले ते अजितदादाला भुजबळ संपून टाकेल असंही काय बोलता त्यांचा विषय आहे त्याला राजकारण करत बसायचं आहे बघा जिथे लाठीचार झाला ना जरांग आता तिथून हिरो झाला जरांगे लाठीचार झालाच नसता तर कोण जरांगेना विचारलं असता आणि काय झालं होतं आम्हाला माहित आहे दहा उपोषण गेले वीस ठिकाणी ज्या ठिकाणी लाठीचार झाला तिथे मी सुद्धा गेलो होतो मला सुद्धा सहानुभूती होती की नाही हे चुकीचं झालेलं आहे आणि तिथे जाऊन भेट दिली जरांगेंची भेट घेतली मी काय विसरलेत काय ते पण त्यांनी ज्यावेळेस वारंवार भूमिका बदलली पहिले म्हणले मराठवाड्यात तरी तरुणां तरुणांच्या संदर्भात मराठा तरुणांच्या संदर्भात न्याय मिळाला पाहिजे त्यांना नोकरी मिळाली पाहिजेत आम्ही त्यांच्या सोबत होतो व्हीडब्ल्यूएस लागू झाला सर्वांनी एक मतानी आपल्या एस सी बी एक मताने आम्ही समर्थन दिलं एक मताने आणि त्यानंतर त्यांच्या सगळ्या मागण्यांच्या मागे आम्ही होतो तर आमची मागणी एवढीच होती की बाबा तुम्ही ओबीसीतून घेऊ नका हा एवढा मोठा समूह आहे आम्हालाच मिळत नाही आम्ही चुपाशी आहोत आमच्याच लोकांची वाट लागली आमच्या बाळांची काय गती आहे जरा जाऊन महाराष्ट्र फिरल्यानंतर इतर समाजामध्ये कळेल धरांगीनाथ त्यामुळे आम्ही म्हटलं की तुम्ही वेगळी व्यवस्था करा निर्माण वेगळ्यानं आरक्षण द्या ओबीसीला आरक्षणाला कुठेही त्या ठिकाणी धक्का लावण्याची धक्का न लावताना द्या अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड